वांगेवाली बाई, काय
वांगेवाले वांगे.
वांगे घ्या वांगे,
भाव दिले ग?
कसे दिले?
वांगे घ्या घ्या.
60 रुपये किलो,
कसे दिले ग?
कसे दिले बाई?
60 रुपये किलो.
हो का? हा, नाही ना, महाग होत आहे ग 60 रुपये.
काही कमी जास्त? काही कमी ग?
50 रुपये देऊन टाका.
वांगे छान आहे.
नाही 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 नाही, परवडत नाही आम्हाला.
परवडेल ना बाई, 50 रुपये काय हरकत नाही का ग
परवडत नाही, परवडत नाही.
हा बरोबर आहे हो, आम्ही सगळ्या जणी घेऊ.
लता, बरोबर आहे की नाही?
नाही नाही, परवडत नाही आम्हाला. डोक्यावर ओझं असतं आमच्या.
रियुनियनचा दुसरा दिवस अगदी लहान मुलींसारख्या मस्त अशी धमाल करत होतो. खूप छान एन्जॉय करतोय सगळ्याजणी. आता तुम्ही बघितलंच, जळगावहून या दोघी जणींना वांगे घेऊन आलेले त्या सुषमा आणि मंगल आणि लता, आणि त्या सगळ्या म्हणत होत्या काय ग काय भाव दिलेले आहेत, कसे आहेत, <laughs> कोणाकोणाला घ्यायचे.
त्यांनी मला वांग खायला नाही.
जळगावच्या पद्धतीचं वांग्याचं भरीत खाऊ घालायचं होतं तिला आम्हाला सगळ्यांना, त्याच्यासाठी तिथून वांगे पण घेऊन आली, वांगे भाजायला ठेवले आणि इथे आता मिरच्या आणि लसूण चांगलं असं कांडत आहे.
भरीत करते.
एवढी धडपड करू शकते मैत्रिणींसाठी, तर आता इथे ते कांडून घेते. बसली एका ठिकाणी आणि नाश्ता दिला आहे तोही तिने लवकर घेतला नाही. ती म्हणे नाही नाही मला पहिले भरीत करून ठेवू दे म्हणे, मगच बघते म्हणे नाश्त्याकडे. कांद्याची पात,
हिरवी मिरची, कांद्याची पात, लसूण आणि कोथिंबीर.
लसूण, कोथिंबीर. नाश्ता करताय.
सगळ्यांनी हार्ट्स पाठवलंय स्टेटसला.
हो, अरे वा. ए कर ग, कर.
कर ग, कर ग.
असं इतकं ठेचून काढायचं ना.
भरीतचे वांगे भाजून वगैरे आता चांगले मस्त असे चेचून घेतले जात आहे आणि निसर्गरम्य वातावरणात इकडे या दोघी जणी मस्त पुऱ्या तळत आहे.
पुरी चालू आहे इथे बघा, किती छान अशा पुऱ्या चाललेल्या आहेत, अगदी टम्म फुगलेल्या. आणि आचारी बघा आमचे, इकडे बघा, छान ना.
ताईला.
पुऱ्या तळून झाल्या आणि लगेचच भरीत करायला घेतलेला आहे. त्याच तेलामध्ये म्हणे होऊन जाईल. तर आता ही मोठी कढई मात्र लागली, ती कढई लहान होती. तिने तिच्या अंदाजाने सगळं सामान घेतलेलं आहे, तिला लागेल तसं आणि तिच्या पद्धतीचं खायचं आहे ना, तर त्याच्यामुळे. आणि बघा चुलीवर करायची हौस बघा किती त्यांना, <laughs> कोणी जाळ लावतंय, कोणी काय करतंय.
स्पेशालिस्ट आहे ती.
भरीत स्पेशालिस्ट जळगावकर.
जळगावकर, जळगावचं भरीत.
फेमस आहे.
मंगला झोपे.
अगं व्हिडिओ करणारे असले ना खूप पटकन व्हिडिओ होतो. मला खूप एवढ्या मेहनतच्या मला करायचंय जास्त, खूप करायचंय.
हा करायचं ना.
माझी खूप वेळ आहे मला ते.
आणि ते खूप पुरतं का त्याचं पण, एवढी सोपी गोष्ट नाही ती.
हो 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 ना.
मग ऍडजस्टमेंट करणं, बोलणं,
म्हणजे सारखं सारखं करा.
हो.
रिकामा वेळ लागतो बसाय.
परत कुठल्याही गोष्टीला म्हणजे
हा.
आणि मेन म्हणजे
मेहनतच असते.
तर आता तुम्ही ऐकलं का त्या काय म्हणत होत्या, तू व्हिडिओ वगैरे करते ना, खरंच म्हणजे तुझं कौतुकच आहे म्हणे. अशी कौतुकाची थाप कोणी दिली ना तर खूप छान वाटतं.
ना.
हे माझे आणि रजनीचे.
काय एवढी घाई करते बाई तर.
नाही ग, राहू दे ना बाई. अगं थांब ना बाई, आता पहिले हे तर करून घेऊ दे आपल्याला.
हा ना.
हा.
बरं मीठ आहे का त्याचं? आहे. आहे.
तू पहिले मोहरी टाकते का?
मोहरी तडतडायला पाहिजे ना
काळं होऊन जातं ना.
नाही नाही, होत नाही काही.
लगेच टाकलं की नाही होत.
लगेच टाकलं की नाही होत ना.
लसूण पण नाही टाकत का मंगल? का टाकते?
नाही टाकते का?
हा, तुकडे करून टाकलं का चेचून टाकला?
नाही, तुकडे बारीक तुकडे केले.
बारीक. चल झारा.
हा बघ.
हे कसं आता मला याच्यात राहील ना, मग करेल.
मंगल, तुला ऑर्डर येतील नाही तर युट्यूब पाहून. हा.
ऑर्डर देण्यासाठी यांना कॉन्टॅक्ट करा.
सगळं जळगाववाले.
मंगल झोपे, जळगाव.
तिचा नंबर देऊन दे.
कोणते?
मंगल झोपे, जळगाव, तिच्याशी कॉन्टॅक्ट करावा.
वांग्याच्या भरीतसाठी.
मंगला चौधरी ग, मंगला चौधरी.
हा, वांग्याच्या भरीतसाठी मंगला चौधरी.
मंगला चौधरी.
मंगला चौधरी, हा.
आजोळीवालानी झोपे.
आधीची झोपे, आताची चौधरी.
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 खूप सुगरण आहे बरं का ती. तिच्या घरी गेलो ना आम्ही, इतकं सुंदर तिने स्वयंपाक केला होता आणि तिच्या इच्छेमुळेच हे सर्व चालू आहे आजचा स्वयंपाक. माणसाला ना मनापासून कोणाला काहीतरी द्यायची इच्छा असेल ना, तर तो कुठल्याही म्हणजे याच्याप्रमाणे काहीही होऊ दे, तो पूर्ण करायच्या मागेच असतो बघा. आतून मनापासून काहीतरी करावंसं वाटलं म्हणून इतक्या लांबून जर त्या घेऊन आलेल्या आहेत आणि सगळ्याजणी अशा लटकल्या ना, एक कोणी काय करतं, कोणी काय करतं. मला म्हणतं अगं नको करू तू, अगं नको करू तू, काल खूप दमली. अगं म्हटलं काय नाही, त्यात काय दमायचं आहे. पण काही ऐकलं नाही सगळ्यांनी, अजिबात मला दुसऱ्या दिवशी कशालाच हात नाही लावू दिला. अक्षरशः भांडेसुद्धा आवरून गेल्या. यालाच म्हणतात जीवाभावाच्या मैत्रिणी, जीवाभावाच्या. आणि मला सांगायला खरंच आनंद वाटेल, मी ना FYला होती ना, म्हणजे अगदी का 12वी झाली आणि लगेच माझं लग्न झालं. तर माझं सगळं म्हणजे माझं कॉलेजचं सगळं बघणं, फी भरणं, माझ्या नोट्स काढणं, सगळं या माझ्या मैत्रिणींनी सांभाळून घेतलं आहे मला. म्हणजे माझ्यासाठी त्या अगदी म्हणजे तत्परतेने. तेव्हा कसं होतं, फोन वगैरे काही नव्हते, पत्रव्यवहार करावे लागायचे. पण तरी पण पत्र कधी जाईल, सरला कधी येईल आणि मग तिचं होईल कसं, मग त्यापेक्षा त्या आधीच माझी सही करून द्यायच्या अक्षरशः. <laughs> आता ते सांगायला मला काही वाटत नाही आहे. <laughs> माझ्या नावाची सही करून त्या फॉर्मसुद्धा भरून घ्यायच्या माझा, म्हणजे माझ्या नोट्स काढायच्या माझ्यासाठी सगळी कॉलेजची तयारी त्या करून ठेवायच्या. मी आल्यावर ना, तेव्हा कसं होतं, 8 दिवसाला ट्युटोरियल घेतली जायची, ते ट्युटोरियलसुद्धा लिहून या देऊन द्यायच्या सरांकडे माझ्या नावाचे. अजून काय पाहिजे? इतकी इतकी गाढ मैत्री होती आमची सगळ्यांची, इतक्या मिळून मिसळून राहत होतो ना आम्ही. आणि पूर्ण लताच्या नोट्सवरच मी अभ्यास केला आहे बरं.
अगदी 4 वाजेपर्यंत आम्ही जाग्या होतो रात्री पण. सगळ्या जुन्या आठवणींना इतका उजाळा दिला, इतक्या हसलो, इतक्या खेळलो, काय काय गंमत जम्मत केली. आणि बघा बोलता बोलता मी तुम्हाला सांगत सांगत असतानाच ह्या बघा सगळ्या वाढत पण आहेत. म्हणजे ना असं घर आपलंच असल्यासारख्या वावरत होत्या. आणि आपलेपणाचा हा जो लवलेश होता ना तोच खरा अगदी, म्हणजे हा ओलावाच महत्त्वाचा आहे की नाही. तर आता बघा मलाच पण सुद्धा त्यांनी वाढून ठेवलं. <laughs> अशा या मैत्रिणींना आता जाणार आहेत थोड्या वेळाने, तरी मला असं विचार येऊनच मला कसं तरी वाटतंय. साध्या साध्या गोष्टीतून आपलेपणा माणूस व्यक्त करू शकतो. तर तुम्ही जर दुसऱ्याची जाणीव ठेवली ना तर त्यामुळे काय होतं, आपलेपणा ओलावा जो हवा असेल ना तो तुम्हालाही आपोआपच तुमच्याकडे पण येत जातो, आपोआपच समोरचा व्यक्ती पण दखल घेतो. तर अशा ह्या आमच्या माझ्या मैत्रिणी एकमेकांना आग्रह करत करत छान अशी जेवणं झाली, मस्त असं बसलो. इतकं म्हणजे ना आम्हाला पूर्वीचे दिवस आठवले, जेव्हा आम्ही कॉलेजला जायचो ना, एकत्र डबा खायचो. आणि लता आहे ना, ही जी कॉटजवळ बसलेली आहे ना कोपऱ्यात, ती तिच्या घरी आम्ही सगळ्या जमायचो. तिथे 1 रुपयाला ना वडा मिळायचा, बटाटे वडा त्यावेळी, तर तो वडा घ्यायचो आम्ही सगळ्याजणी आणि खायचो. आणि तिची आई ना रोज असं खिचडी वगैरे काय जे बनवलेलं असेल ना, रात्रीची जर खिचडी असेल तर ती गरम करून सगळ्यांना डिश डिश भर द्यायची, किंवा जे काही नाश्त्याला बनवलेलं असेल ना ते खायचो. आणि सगळ्याजणी एकत्र तिथूनच क्लासला जायचो किंवा कॉलेजला पण जायचो. म्हणजे जाताना सुद्धा आम्ही तिच्याच घरी जमा व्हायचो सगळ्या. आणि ह्या आम्ही जेवढ्या मैत्रिणी आहोत ना तेवढ्या सोबत जायचो आणि सोबतच यायचो. अजून बऱ्याचशा आहेत आमच्या ह्या ग्रुपमध्ये, त्या आलेल्या नाही आहेत. पुन्हा जर कधी आम्ही असं रियुनियन करू ना तर त्यांना आग्रहाने बोलवू आणि यायलाच भाग पाडू अगदी म्हणजे. आणि असं सोयीने अगदी सगळ्यांच्या मस्त असं करूया पुन्हा पुढच्या वेळेस. सुषमाला खाली बसता येत नव्हतं, म्हटलं मी तिची पत्रावळी उचलली, तिला म्हटलं नको गो बाई तू वरती बस म्हटलं. आणि यांना पण म्हटलं मी वाढून देते, तुम्ही टेन्शन नका घेऊ, व्यवस्थित बसा, सगळ्यांनी जेवणं करा. मलाही नाही बसता येत खाली, पण एखाद दिवशी मी असं ॲडजस्ट करू शकते, मी बसू शकते.
माझा मित्र माझा डबा खाऊन जायचा.
त्याचा मेसचा डबा आहे खायचे.
आणि त्या सगळ्या इकडच्या भाज्या राहायच्या आणि त्याचा मेसचा डबा राहायचा. अल्टरनेट डे हीच भाजी राहायची.
खानदेशी भाज्या राहायच्या सगळ्या माझ्या.
खानदेशी भाज्या आणि टेस्टी भाज्या ना, टेस्टी भाज्या त्यांना आवडत
हा.
हो चला या जेवायला बोलवा,
असतील.
मंडळी या जेवायला.
या जेवायला, सगळे मस्त जेवायला बसले.
सगळे.
हा आता आम्ही जेवण करतो. छान मस्त स्वयंपाक केलेला आहे सगळ्यांनी. चला सगळ्यांची जायची वेळ आली.
हा काय ग, कस तरी वाटतंय ग, नका जाऊ ग.
बाय.
मग
बाय.
माहेर सोडल्याचं दुःख होतंय ग बाई.
आनंदाने राहा सगळेजण.
ए, ती खरंच रडली बरं का तेव्हा.
खरंच कालपासून एकत्र आहे ना का आपण.
एकत्र आहे आपण.
मग जायच्या वेळेस वाईट वाटतं बाई खरंच.
छान वाटलं ना ग पण सगळ्यांना?
हो, खूप छान वाटलं.
सगळ्यांनी सासरवाशी आहे बरं का.
हो, खरंच अजून बी सासू.
अजून पण सासू आहे बिचारीला.
बघितला तर बघ बरं का, अजून बी सासू आहे असं.
हो ना.
होय. चला.
ए चला, या का एकत्र.
एकत्र या.
या इकडे या.
सुषमा.
बापूंना घ्यायला.
हा, त्यांनाच घ्यायला लागते. आपण बाहेर घ्यायला त्यांना.
चला मग बाहेरच येऊ.
हो.
या या.
चला.
आणि शेवटी ती वेळ येऊन ठेपली. त्या आता गाडीत बसतील आणि घर पूर्ण असं रिकामं करून जातील आणि आठवणी मात्र अशा छान ताज्या करून गेल्या. असा हा फक्त 1.5 दिवसाचा सहवास लाभलेला आहे, पण त्या सहवासात पूर्ण अगदी नवतरुण असल्यासारख्या झाल्या.
आम्ही एकदम बाल्कनीत. हा, बाय.
Bye bye.
Bye, काळजी घे गं बाई.
हो, तुम्ही पण काळजी घ्या बरं का.
बाय.
फोन करा पोचल्या की.
हो.
हो हो, नक्की करू.
हे लाईट बंद कर ना बाई, हा दरवाजा.
बाय.
Bye bye bye.
थांबा. एक दिवसापुरता मोकळा श्वास मला दिला आणि त्यांनी पण घेतला आणि घर असं रिकामं रिकामं करून गेल्या आणि खरंच अगदी म्हणजे खूप रितं रितं वाटतंय. जुन्या आठवणी मात्र मस्त साठवून गेल्या.